Bhandara जिल्ह्यातील तुमसर तालुक्यात मौजा परसवाडा येथे उपसरपंच पवन खवास 30 सप्टेंबर रोजी माडगी वैनगंगा नदीत जलसमाधी घेणार असल्याचा निर्णय. प्रादेशिक पाणी पुरवठा योजना अंतर्गत पाच गावांना पाणी पुरवठा मंजूर असून घरापर्यंत नळ गेले आहे, परंतु पाणी अजून पर्यंत पोहोचलेला नाही. या संदर्भात जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन जलसमाधी घेण्याचा उपसरपंच यांनी ठोस निर्णय घेतला. संतोष शेंडे, तालुका प्रतिनिधी, तुमसर.
Maharashtra live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पाणी म्हणजे जीवन ही जी म्हण आहे, पण पाण्यासाठी जर एखाद्या व्यक्तीचं जीवन जात असेल तर याच्यापेक्षा मोठी गोष्ट कोणती? हाच प्रकार अशातला एक या परसवाडा तुमसर तालुक्यातील परसवाडा गावामध्ये घडलेला आहे. या ठिकाणी 20 वर्षापासून प्रादेशिक पाणीपुरवठा योजनेअंतर्गत पाण्याच्या टाकी तयार झालेली आहे, घराघरापर्यंत नळ पोहोचले आहेत, परंतु अजूनपर्यंत नळांना पाणी मिळालेलं नाही. आणि म्हणूनच येथील उपसरपंच पवन खवास यांनी शासनाला निवेदन दिले आणि त्या निवेदनामध्ये त्यांनी स्पष्ट मांडले की जर त्यांना 8 दिवसाच्या आतमध्ये पाणीपुरवठा नाही झाला तर ते वैनगंगाच्या नदीमध्ये उडी घेऊन जलसमाधी घेतील. तर आपण जाणून घेऊ काय म्हणता आपण, कशासाठी हा एवढा मोठा टोकाचा निर्णय घेतला आपण?
एवढा मोठा टोकाचा निर्णय घेण्याची एकच आहे की मागील 20 वर्षापासून जल जीवन मिशन जल प्रादेशिकरणची टंकी माझ्या गावात देवाडी जल प्रादेशिकरणची टंकी बनून तयार आहे. शासनाच्या 3 कोटी रुपये मंजूर झालेली ती निधी आहे आणि ती हा जो पैसा आहे हा सर्वसामान्य जनतेचा पैसा आहे आणि तो बनून तो वेस्ट जात आहे. माझ्या गावाला गेल्या 20 वर्षापासून पाणी नाही आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न इतका आहे की यांना कमीत कमी 2 किलोमीटर अंतरावर जायला लागते. त्याच्यासाठी मी गुलाबराव पाटील जेव्हा पाणी पुरवठा मंत्री होते त्यांना त्यांच्या दालनात जाऊन त्यांना निवेदन दिला होता, त्यांना पत्र दिला. तर पत्र दिल्याच्या नंतरमध्ये त्यांनी काही दिवसाआधी त्यांनी मला पत्रसुद्धा पाठवला. त्यांनी मग माझी जी योजना आहे यांना कारवाई करून सणारी त्यांनी काही दिवसासाठी पाणी सोडलं होतं, पण तो पाणी पाहिजे तसं पुरेसं नव्हतं. त्याच्यानंतरमध्ये परत मी पत्रव्यवहार केला. पत्रव्यवहार केल्याच्या नंतर महाराष्ट्र जल प्रादेशिकरणनी जलजीवन मिशनमध्ये हस्तांतरित केला. पण जलजीवन मिशन हस्तांतरित करण्याच्याबद्दल मोदीजींनी घोषणा दिली होती की हर घर जल, पण घराघरात नळ गेले पण त्या नळाला अद्यापही पाणी नाही आहे. आणि पाणी नसल्यामुळे माझ्या गावातीलच नाही तर संपूर्ण तुमसर तालुक्यातील जनता त्रस्त आहे. त्याच्यासाठी म्हणून मला ही टोकाची भूमिका घ्यावी लागली. आणि यातील 15 दिवसाआधीच मी 23 तारखेला जिल्हाधिकारी यांना पत्र दिला होता की जर 15 दिवसामध्ये जर माझ्या सर्वसामान्य जनतेला, माझ्या माय माऊलीला जर पाणी मिळत नसेल तर माझ्या जीवनाला अर्थ नाही. वयाच्या संत ज्ञानेश्वरांनी वयाच्या 21व्या वर्षी जगासाठी एक त्यांनी जलसमाधी घेतली होती. कशासाठी? तर माझ्या जगाला एक पसायदान दिला. त्याच भूमिकेत, त्या माझ्या संतांच्या भूमिकेत जर माझ्या मरणाने जर माझ्या गावाला, माझ्या संपूर्ण तालुक्याला जर पाणी मिळत असेल तर माझं मरण कधीही परवडतो. म्हणून मी त्यांना काल जिल्हाधिकारी साहेबांना पत्र दिला आणि ते स्पष्ट लिहिलं आहे, अंतिम निर्णय टोकाची भूमिका या भूमिकेमध्येच मी घेतला आहे. आणि मी हा जो पत्रव्यवहारची एक फाईल आहे, या फाईलमध्ये ज्या ज्या अधिकाऱ्यांना, सर्व अधिकाऱ्यांना दिलेले पत्रव्यवहार या फाईलमध्ये आहेत. एवढ्या फाईलमध्ये जर कामं होत नसतील तर माझे जगणं अर्थ आहे.
तर एवढी मोठी जे टोकाची भूमिका या ठिकाणी यांनी घेतलेली आहे त्याबद्दल जनतेचं काय म्हणणं आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेऊ. तर काय म्हणता, यांनी जो हा टोकाचा निर्णय घेतला जलसमाधीचा, त्याच्या बाबतीत आपलं काय म्हणणं आहे?
बरोबर आहे त्याचं म्हणणं. आमच्या 20 वर्ष नाही, याच्या आधीपासून पाण्याचा आमच्या गावाला काळ आहे. आम्ही प्याच्या पाण्याला 2-3 किलोमीटर अंतरापर्यंत जातो आणि आम्हाला जमत नाही तर मग आमच्या घरचे माणसं आणून देतात सायकलनी किंवा गाडीनी डबक्यापासून.
एवढ्या विज्ञानाच्या युगामध्ये पाण्यासाठी जर भटकंती करावी लागत असेल आणि एखाद्याचा जर जीव पाण्यासाठी जात असेल तर याकडे शासनाने आपले लक्ष केंद्रित करायला पाहिजे. Santosh Shende, Maharashtra live news, Tumsar.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.